जेवणानंतर ऍसिडिटी होणं, विशेषतः जेवण झाल्यानंतर घशामध्ये जळजळणं, छातीत जळजळणं, आग पडणं हे जर तुमचं रुटीन झालं असेल किंवा असं होऊ नये म्हणून जेवायच्या आधी किंवा जेवायच्या नंतर पित्ताची गोळी antacid घेणं हे जर तुमचं रुटीन झालं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यातला प्रत्येक शब्द अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्यावर काय उपाय केले जातात ते पाहणार आहोत, तसंच यावर काही घरगुती उपाय करता येतील का ते सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय ॲसिडिटीच्या संदर्भातला, विशेषतः अशी ऍसिडिटी की ज्याच्यामध्ये जेवण केल्यानंतर लगेचच घशाशी छातीमध्ये जळजळतं, आग पडते. आता यावर काय उपाय केले जातात हे आपण पाहणार आहोत आणि त्यातलाच पहिला जो घरगुती उपाय मी सांगणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे काही मनुके, काळे मनुके किंवा साधे मनुके, थोडी खडी साखर आणि मध. आता या सगळ्याचं काय करायचं हे पाहण्यापूर्वी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ज्या अर्थी घशाशी जळजळतंय, आग पडते, त्या अर्थी शरीरामध्ये पित्त खूप जास्त प्रमाणात वाढले याचं हे चिन्ह आहे आणि उष्णतासुद्धा शरीरातली खूप वाढलेली आहे. तसंच ज्या अर्थी हा सगळा त्रास तुम्हाला जेवणानंतर होतोय त्या अर्थी पचन बिघडलेलं आहे, अन्न व्यवस्थित पचतच नाही आहे. आता अशा वेळी खरं तर वमन, विरेचन, बस्ती, आयुर्वेदातली काही औषधं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाण्यापिण्यामध्ये काही चुकतंय का, आणि जर चुकत असेल तर ते दुरुस्त करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. पण आता सध्याच खूप जळजळ होते, आग होते, त्यासाठी पटकन घरगुती काही उपाय आहे का, यासाठी हा एक उपाय सांगतोय. आता त्यासाठी मनुके, मग ते काळे असतील किंवा रेग्युलर आपले जे पिवळे मनुके असतात ते, खडी साखर आणि चांगला ओरिजिनल मध रेडी पाहिजे. करायचंय काय, तर एक दहा ते पंधरा मनुके घेऊन ते छोट्या खलबत्त्यामध्ये व्यवस्थित ठेचून घ्यायचेत आणि त्याचा लगदा तयार करायचा आहे. त्यानंतर खडी साखर बारीक करून एक अर्धा चमचा खडी साखर त्याच्यामध्ये मिक्स करायची आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचे. आणि आता त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मध ॲड करायचा आहे आणि मग पुन्हा ते चांगलं खलवून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. मित्रांनो, तयार झालेले हे जे मिश्रण आहे हे जर जेवणानंतर चाटण केलं याचं तर अनुभव असा आहे की जेवल्यानंतर होणारी जी आग किंवा जी जळजळ आहे ती त्वरित थांबते. कुठल्याही अँटॅसिडपेक्षा सुद्धा हे जास्त प्रभावी आहे. आयुर्वेदीय ग्रंथकारांनी हे जे कॉम्बिनेशन आहे हे विशेषतः अशा ॲसिडिटीमध्ये सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये जेवल्यानंतर घशामध्ये किंवा छातीमध्ये जळजळ होते किंवा आग पडते, तेव्हा अतिशय उत्कृष्ट असा हा आयुर्वेदातला योग आहे. याच्यामध्ये मनुके आहेत, हे जे मनुके आहेत हे उत्तम पित्तशामक आहेत, तसेच ते पित्त कमी करतात, पण पित्त नुसतं कमी न करता ते पित्ताला खालच्या मार्गाने नेऊन कमी करतात.
आणि म्हणूनच जे वर आलेलं पित्त आहे ते खाली नेण्याचं काम हे मनुके करत असतात, कारण मनुके पोट साफ करतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याबरोबरच जी खडी साखर आणि मध आहे ही मनुक्यांच्या शक्ती वाढवण्याचं काम करते, तसंच पित्त कमी करण्यासाठी मनुक्यांना ते मदत करत असतं. तेव्हा हा उपाय नक्की करून पहा. आता दुसरा जो उपाय आहे यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरडे. आता त्यासाठी तुम्हाला हिरडे हे काय फळ आहे याची माहिती असणं गरजेचं आहे. त्रिफळा चूर्णाचा एक घटक म्हणजे हिरडा. आता याचा उपयोग कसा करायचा आहे ते पाहूया. तर ही जी फळं दिसत आहेत यांना हिरड्याची फळं किंवा हिरडा असं म्हटलं जातं. आता या उपायासाठी आपल्याला या हिरड्याचं चूर्ण लागणार आहे. बी काढून टाकल्यानंतर याचं चूर्ण तयार केलं जातं. हे हिरड्याचं चूर्ण किंवा हिरडे हे आपल्या जवळच्या ayurvedic डॉक्टरांकडे तुम्हाला सहज उपलब्ध आहे. करायचं आहे काय तर एक अर्धा चमचा हिरडा चूर्ण, एक चमचा खडी साखर आणि अर्धा ते एक चमचा मध असं एकत्र व्यवस्थित खलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, एकजीव करून घ्यायचं आणि जेवणानंतर त्याचं चाटण करायचं. आयुर्वेदामध्ये हिरड्याचं वर्णन करताना स्पेसिफिकली असं सांगितलेलं आहे की हा हिरडा आपल्या अन्नातले दोष घालवण्याचं काम करत असतो. म्हणजे जर तुम्ही काही अपथ्य केलं असेल किंवा असं अन्न खाल्लं असेल की ज्याच्यामध्ये दोष आहेत तर हा हिरडा त्या अन्नातले दोष कमी करण्याचं काम करत असतो आणि म्हणूनच याला आयुर्वेदामध्ये पथ्या हे नाव आलेलं आहे. हा हिरडा उत्तम प्रकारचा अनुलोमक असल्यामुळे, म्हणजे तो पोट साफ करत असल्यामुळे वर आलेलं पित्त, वाढलेलं पित्त खालच्या मार्गाने बाहेर काढून टाकण्याचं काम हा हिरडा करत असतो. आता इथे हा उपाय करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि ती अशी की हा उपाय करत असताना म्हणजे हिरडा वापरत असताना तो तुम्ही ayurvedic डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरायचा आहे, कारण अशा काही अवस्था आहेत की ज्या अवस्थेमध्ये हिरडा वापरला जात नाही. जसं की गर्भिणीमध्ये म्हणजे प्रेग्नंट असताना प्रेग्नन्सीमध्ये हिरडा वापरला जात नाही. तसंच खूप जास्त उष्ण प्रकृती असेल, रुक्षता असेल किंवा वय खूप कमी असेल किंवा खूप जास्त असेल तरीसुद्धा हिरडा वापरला जात नाही. तर अशा अवस्था ओळखण्यासाठी ayurvedic डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे. आणि आता तिसरा उपाय, वरच्या दोन्ही उपायांपेक्षा हा उपाय जास्त सोपा आहे. फक्त हा उपाय रोज करू नये असं माझं मत आहे. आयुर्वेद असं सांगतोय की जर तुमच्या आहारामध्ये खूप जास्त उष्ण पदार्थ, खूप जास्त विदाही पदार्थ म्हणजे खूप जास्त मसालेदार, चमचमीत, तेलकट, तुपकट किंवा बाहेर काही तुमचं खाणं झालं असेल, खूप जास्त जड पदार्थ खाण्यात आले असतील, थोडक्यात काय की खात असतानाच तुम्हाला असं लक्षात आलं असेल की आता शंभर टक्के ऍसिडिटी होणार आहे, शंभर टक्के जळजळ होणार आहे, तर अशा वेळी जेवणानंतर आयुर्वेद असं सांगतोय की थोडंसं दूध घ्यायचं आहे. हे दूध घेताना सुद्धा हे दूध नॉर्मल टेम्परेचरचं म्हणजे तापवलेलं किंवा गरम केलेलं न घेता ते तापवून थंड केलेलं, म्हणजे फ्रीजमधलंच घ्यावं असं नाही, पण तापवून थंड केलेलं असावं.
आता खरं तर जेवणानंतर लगेच दूध प्यायला नको आहे, कारण जेवणामध्ये असे काही पदार्थ असण्याची शक्यता आहे की जे दुधाबरोबर विरुद्ध ठरू शकतात. अगदी नसलंच काही तर जेवणामध्ये मीठ तरी असतंच. त्यामुळेच मी असं सांगितलं की हा उपाय हा रोज करायचा नाही आहे, पण जर खूप जास्त जळजळ होते, खूपच जास्त आग पडलेली आहे, तर अशा वेळी मात्र जर जेवणानंतर थोडंसं दूध घेतलं तर ही आग त्वरित थांबते असा अनुभव आहे. तर हे होते ते तीन उपाय. आता इथे फक्त ऍसिडिटी किंवा जळजळ असा विचार न करता इथे वाढलेलं पित्त संतुलित कसं राहील हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण वाढलेलं पित्त फक्त जळजळच करेल असं नाही, तर हे वाढलेलं पित्त बाकीसुद्धा अनेक आजार निर्माण करू शकतं. असो, तर आज इथे थांबतोय. हा उपाय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलेला तर आत्ता लगेच पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.